चला, हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. आम्ही कुठं आलेलो आहे बघा, शिर्डी बस स्थानक. आणि ही आमची जानूबाई. कुठं चाललोय जानू आपण, सांग ना. भूर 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 चाललो नाही जानूचे फादर. काय बॅग अटकवली काय नाही. शिर्डीत आलोय पण मंदिरात जायला नाही भेटणार बरं का. आम्ही म्हणजे ना त्र्यंबकेश्वरला चाललोय, त्यामुळे ना असं शिर्डीमध्ये जवळ आल्यानंतर अन साईबाबांचं दर्शन नाही झालं ना तर लई वाईट वाटतं बरं का. इकडून यावं, लेकूला किती काळजी वाटते बघा ना. पप्पा इकडून या, पप्पा तिकडून जा. आता ट्रॅव्हल्सनी जाऊ. बस पार 12:30ला आहे ना, आत्ताशी ना 9 वाजले. तर एवढा वेळ बसूस तर तिथं पोहोच. शिर्डीचं साई सुपर हॉस्पिटल. रिक्षा आली तिकडनं, इकडं लागतात अहो गाड्या तिकडच्या साईडला. बरं चला, बाकीचा व्हिडिओ तुम्हाला आम्ही त्र्यंबकेश्वरमध्ये पोहोचलो का तिथं.
हो कमलाकर, कमलाकर.
जरा स्टॉप कर ग बाळा. चले इकडे आलो बरं का एकदाच त्र्यंबकेश्वरमध्ये. त्याचं लोकेशन एवढं भारी ना, इकडं डोंगर बिंगर. आता आपला मोबाईलचा कॅमेरा एवढा झूम होत नाही बरं का, नाही तर दाखवलं असतं. पार्किंग एरियामध्येच बरं का. आत्ताच उतरलो आम्ही शिर्डीतून, जे बसलो तर आत्ताच व्हिडिओ स्टार्ट केला. आणि मध्ये आधी हॉटेलमध्ये जेवायला थांबलो होतो. अजून पंचवटीमध्ये आम्ही नव्हतो गेलो बरं का, ते बाकीच्या आंध्राचे लोक गेलो तिथं 1-1.5 घंटा गेला, नाही तर लय लवकर आला असता है ना. ज्याने माझ्या हाताला धर ग, धर माझ्या हाताला पोरी, तुला नेते फुलाच्या गाडीत. लय भारी वाटतंय बरं का, पण लय उशीर झाला यायला. आमचं चुकलं, ते शिर्डीच्या ज्या गाड्या असतात ना त्यांनी आल्यामुळं लय उशीर झाला, नाही तर लय लवकर आला असतो.
पण किती भारी आहे.
डोंगर नाही दिसत आहे, दिसते तर दिसते तर. लय भारी लोकेशन आहे बरं का म्हणलं. आणि हा सांगायचंच राहिलं, आता सगळे पॅसेंजर घेऊन आलेले आहे, त्यांना कुठे विचारताय? पण इथलचे नाही यायचे ना ते. हा चला चल जीवा, माझ्या हाताला धर. असं जाऊ ना.
आमच्या पाहिजे स्वामी.
स्वामी पोरं लय येडे आहे भाऊ.
ए मम्मी, हे कशासाठी?
देशमुख चौक विचार. आणि त्र्यंबकेश्वरला आम्ही नारायण नागबली करायसाठी आलो होतो बरं का. सकाळपासून व्हिडिओमध्ये सांगायचंच राहिले.
बाबा तिकडं का माहिती नसल्यावर अवघड असतो. जानू हाताला धर बाळा. जानू वातावरण कसं वाटलं सांग?
लय छान.
लय भारी आहे ना?
डोंगर पण लय भारी इकडचे.
डोंगर भारी आहे?
हा.
सांग मग.
लय छान इकडचं वातावरण.
मला वाटलं ते पूजा करायला 3 दिवस लागतात ना. चला तुम्ही काही चुकत नाही. यायला तोंड असल्यानंतर मी तर माझ्यासारखी तर दुसऱ्या देशात जाऊन येईन राव.
हा चल मग, चल पैसे लागत तेवढे मग.
ओ बाबा, पाणी सांडत आहे पा.
वैष्णव नाही आला बरं का माझा, त्याला इतकं वाज वाज झालतं चल चल चल, पण पोरगा आलंच नाही. आणि काळजी वाटती. आणि काय आता जे आहे ते बरं आहे, है ना हो? येतच नव्हतं त्याच्या पाठीमागं 4 दिवसापासून लागले, अरे चल अरे चल, आम्ही 3-4 दिवस राहणार आहे. पण काय अशाचं काय पोरगा आलंच नाही. हा
गाडीचा नंबर घ्यायचा जाताना.
जाते तिकडे ते बेवडं नीट गाडी चालवत नाही काय नाही. डुक्कर तोंडाच्यामुळं त्या तिथं नाशिकमधलं ते मुक्तीधामचं ते मंदिर एवढं छान होतं, पण शूटिंग सुद्धा नाही घेता आलं तिथं. सटकेल दिसतंय ते जरा शिक.
दारू पेलेलं होतं. आंबट वास येतो ना त्याला.
तू काय तोंड तोंड
तोंडात आंबट वास येतो जानू म्हणते ड्रायव्हरच्या. नाही बरोबर पेलेलंच होतं. मी पण त्याला म्हणले ना गाडी नीट चालव म्हणलं, तुम्ही कशा अवस्थेत असू द्या, आम्हाला नीट जाऊ द्या येऊ द्या म्हणलं. मला वाटलं 3 दिवस पूजा चालणार आहे, करमत का नाही करमत असं दुसरीकडे राहिलं. मी फर्स्ट टाइम एवढ्या लांब आहे ना, पहिल्यांदा आलेले असन बाबा.
दर्शन किती
असं वृंदावन धाम आग्रा ते तिकडे गेलेलो होतो बरं का आम्ही.
आणि आई मग ते चंद्र पण तिथे भारी आहे.
चंद्र
चंद्र नाही डोंगर.
डोंगर. आमच्या जानूला काही नाही काही नाही नुसते डोंगरच आवडत आहे, है ना?
पहिल्यांदा पाहिली एवढी डोंगर मी.
चला ते काही चौकाचा एरिया म्हणजे रोड आहे.
हे इकडून जावं लागतं.
चला तुम्ही इकडून द्या.
अरे रस्ता नाही तिकडून, कुठून कशी घुसत तिकडं? इकडून रस्ता आहे.
रस्ता नाही मम्मी.
बरं चला स्टॉप करते जानू. चला पुढचा व्हिडिओ नंतर दाखवू आपण. हे त्र्यंबकेश्वर मधलं कुशावत कुंड आहे बरं का.
हे बोर्ड लावा ना.
पप्पा झाला पा.
हा तीर्थराज काय कुशावत. चला जानू पप्पाच्या हाताला धर, चल. इकडं कसलं काय चालू आहे काय नाही.
हे रॅली आहे.
मंदिर कोणीकडे?
हे इकडं मंदिर आहे.
मग चला ना पाया पडायला. चला जानू चप्पल नको घालू,
हा चप्पल घाल तिकडे घे. ऐ
जाऊ द्या राहू द्या माझी चप्पल. सगळं दगडी बांधकाम आहे ना हे.
राजू इकडे.
विशेष करून त्र्यंबकेश्वर मंडळातील सन्माननीय मंडल अध्यक्ष सुयोगजी वाणेकर, सर्व युवा मंचच्या संपूर्ण टीम, संपूर्ण त्र्यंबकेश्वर, त्याचप्रमाणे हर्सूलची संपूर्ण टीम.
पाणी घे, जर पाणी घ्यायचं.
त्र्यंबकेश्वरला आहे ना, म्हणजे कुठले विधी आणि पूजा करायला जर आलं ना, पहाटे याच्यात आंघोळ करायला यायचं. आता उद्यापासून 3 दिवस याच्यामध्ये आंघोळ. डोंगर बिंगर भागेवर का लय भारी मजा आहे, लोकेशन लय भारी.
या देशाच्या रक्षणासाठी अर्पित केलं.
जानू, चला चला. तर आतमधलं अंधारातलं दिसन का हो? अरे बापरे, कसं चढायचं? चला तुम्ही चला. अयो यो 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 अयो यो यो. धरा एक मिनिट माबाई, असं धरा व्यवस्थित.
दर्शन कर.
असं होते कॅमेरा. चला. हे घ्या हो फुलं. ए घ्या ना, इतक्या लांब परत येतं का माणूस? घ्या. हो.
मंदिरामध्ये फोन, मम्मी, मंदिरामध्ये फोन नाही.
घेऊन नाही देत का बरं?
नाही. फोटो नाही काढून देत म्हणजे.
जानू इकडे घेतलंय पप्पानी.
मम्मी.
घेतलं आजी, घेतलं. हा हा. पूर्ण दगडी बांधकाम आहे बरं का. हा चला चला. बंद चालू नाही देता मंदिरात?
नाही.
गणपती बाप्पा.
दिलं बंद करून. त्या बाई, तिथं पाय, तिथं पाय.
दम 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 दम. जाऊ दे, काही नाही होत. इथे जुना महादेव मंदिर आहे बरं का. आणि असं आरशामध्ये पिंड दिसती.
पलीकडच्या गेटला बसली ती.
<laughs> मुद्दाम लोपली असं. जुना महादेव मंदिराचा डमरू बघा केवढा आहे. नवीन मंदिरामध्ये गेलो होतो, तिथं एवढी गर्दी एवढी गर्दी, तासभर उभा राहिलो आणि परत रिटर्न आलो.
तिथं उभं राहा.
आणि
तिथं तिथं उभं राहा.
जानू चल, जानू जानू चल, तू तिथं राह उभा. थांबा ना, हिला रुसली ती. बरं चला, आता रूमवर गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो.
चल ना बाळा. ची पूजा आवरून चाललो होतो. किती भारी लोकेशन आहे बघा त्र्यंबकेश्वरचं. डोंगर बिंगर. आणि या तळ्यापाशी आलो होतो बरं का इथं. या तळ्यामध्ये सहज टोकवलं तर मासे बघा कसले येतो आणि किती येतो. पाणी कमी, मासे जास्त, इतकं मासे येतात. विकत घेऊन टाका आपले लोक विकत घेऊन टाकते तर मग काय का नाही नाही.
आपल्याला नाही चालत ते ना.
ह्याच्यात छोटे मासे नाही मम्मी.
किती मासे आहे बघा, सरकाव बाजूला एक मिनिट.
ह्याच्यात छोटे मासे नाही आहे.
छोटे न मोठे न सगळेचे. आयुष्यपतीकडून काय गेलं आता?
मास गेला.
अय मग सगळं ए घुशी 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 त्या बघा, त्या घुशी. अरे बाबा नको लय बाबा, भीती वाटती.
चला मग चला. चला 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 चला, लोक गेले.
यांचा अवतार बघा कसा आहे.
हा, चला चला, अवतार पास हो इकडं.
ईश्वरची पूजा आवरून आता आम्ही निघालो शिर्डीच्या दिशेने. डोंगर बघा कसले, किती भारी लोकेशन दिसते बरोबर. झूम करता येईल का थोडं? किती भारी वाटतं. लय भारी वाटतंय बरं का त्र्यंबकेश्वरला येऊन आहे ना, पूजा करून मला माझ्या तर मनाला लय भारी वाटलं बाबा. सगळ्या पितरांच्या आत्म्याला शांती, सासरच्या माहेरच्या. तर चला आता हा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ जास्त काही काढण्यात आला नाही, पूजेमुळं वेळ नव्हती भेटत, म्हणून त्याच्यामुळं जेवढा शूट करता आला तेवढा केला बरं का. बाय.